चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले, रस प्यायला म्हणलं माय. एक व्हिडिओ काय, व्हिडिओ एक समोरून काढायला पाहतो.
हम्म नाही आला काय ते गेले दोघं फक्त पुढं.
सर
छान घेतला होता यार, म्हणून तो जार बघूनच व्हिडिओ काढला मी. हा
उठायला हो.
धर ना.
काय ते झाड आले खाली.
हा मला सांगा आता जांभळ बेट का मध्ये किती झाड आहेत जांभळाचे?
लय मोठे झाड आहे जांभळाचे.
हा म्हणून याला जांभळ बेट म्हणतात.
पस्तीस झाडे जांभळाचे.
पस्तीसच का? वा मोजले ना, गुड. नाही नाही आम्ही त्या मंदिरातून येत होतो, पण आता तिकडे बी पाणी नाही जास्त.
सर आम्ही पवायला आलो, पवा कुठे कर.
तिथं पोहोचून जाऊ मग.
पाणी लय मोठं पाहिजे.
पलीकडून पाहू, जिथं खड्डा असेल तिथं पाहू. ग- गोदावरी गंगा आहे.
हे काय इथं नंबर आहे?
अरे ते आमचा व्हिडिओ घ्या.
थांबा सगळेजण असे डगरीवर फोटो घेऊ मस्त इथं. गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत आपण आता अशा प्रकारे.
फोटो घे.
फोटो ते राहिले ना सगळे आले का रे?
हो राईट.
तर भारी व्हिडिओ काढा. तुटली तर लय माझा आहे ना.
अरे तू काय माझ्या पायाखाली मोबाईल ठेवला?
हो, शिंदे सर. घ्या धोका. घ्या व्हिडिओ घ्या सर, व्हिडिओ घ्या. शिंदे धोका द्यायला. मोबाईल कुठे ताराव? अभिनय झटका नाही.
हा उचलू नका.
तर इथं असं थांबा, मी वरी जातो, त्याच्यावरून फोटो काढतो वरून असा.
राईट
काय काय जाऊ का?
जा की, काय जाळे करायचे ते कर तू.
ये
इंट्रोडक्शन, कुठं आलो आपण, कसं आलो तसं
सर, एक फोटो काढा बरं आपला.
सांग ना रे, माहिती सांग ना. थांब,
पाणी दिसायली की माग.
तर आज आपण बघू शकता की आम्ही आलो जांभूळ बेटला. हे एरवी तर आपल्या परभणीमध्ये असं काय बघायसारखं काही ठिकाण नाही. तर हे परभणीपासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर एक असं गोदावरी नदीच्या पात्रामध्ये एक असं बेट वसलेलं आहे. आपण ते जपलं पाहिजे. तुम्ही इथं बघू शकता, जर काळाच्या ओघात पाऊस कमी कमी होत आहे, पाऊस ज्यावेळेस जास्त झाला त्यावेळेस असं पूर्ण बेट पूर्ण पाण्याने भरलेलं असतं आणि ते किती निसर्गरम्य असं दृश्य दिसतंय. काळाच्या ओघात पाऊस कमी कमी होत आहे म्हणून असं इथे थोडं ओसाड पडत आहे. आपली ही जिम्मेदारी आहे की आपण हे बेट जपलं पाहिजे, कारण की असं निसर्गानं आपल्याला दिलेलं आहे, आपण जपलं पाहिजे. एरवी तर आपल्या परभणीमध्ये असं नाही काय बघण्यासारखं, तर तुम्ही जास्तीत जास्त इथे भेट द्यायला आलं पाहिजे. आम्ही आलो तसं तुम्ही या. सर दाखवा आपले विद्यार्थी सर्व.
ये म्हणलं माय जांभूळ भेटला. हा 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 हा. तुटते माहीत तुटते बस. ओके.
कमी कमी जरा बसा रे.
खेळा खेळा. चालू.
हा, तर इथे उत्कृष्ट प्रकारचे असे झोके बांधलेले आहेत, जेणेकरून घरी कधी खेळायला नसते ते खेळू शकता तुम्ही. आणि एक झोका तोडून बी टाकला कोणीतरी.
अरे वा बापा.
आपली शॉर्ट फिल्म बनवा बनवा तीस सेकंदाची.
उन्हाची काही लक्षात घेता शीतजल इथं पिण्यासाठी आणलेलं आहे परभणीवरून.
चंगळ्या वळे चंगळ्या वळे जराशी बागल
चांगल्या बळे, चांगल्या बळे.
गावगल जराशी.
इकडे फिरवा
अरे दाजीचा का दाजीचा घे चांगला घे.
ए
चला
याच्यामध्ये मला गोड सांगायला वाटत नाही.
कोणीकडे हिंडायले रे?
ए, तो ड्रेस नाही आणला बरं मी.
Thank you Giri sir. बस, पण आता फोटो व्हिडिओ बी काढले दोन खतरनाक. मी दिसलो का नाही?
तुम्ही तर काय आहे नेमकं बसले तुम्ही ते.
घ्या इकडे घ्या. तिकडून फिरून.
कोणीकडे हिंडायले रे?
धर धर.
एक नंबर तर मागून फुल सपोर्ट आहे आमचा टेन्शन.
मधातून
म्हणजे ना
पण म्हणलाच नाहीत ना, पण आम्हाला गाणं माहिती आहे.
गाणं तर म्हणा.
तो
ए ताल सूर काय आलं रे बापा?
काय आलंय?
कसं आणायला रे बाबा?
सोते हैं
होते.
मोहब्बत करके दिन रात सनम रोते हैं.
रे दिसती माझी माय.
ये आलं.
कविता पटकून.
गाणंच आहे ना ते.
Right right.
गाणं.
को दिखाना पड़ेगा
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
Lungi dance.
चाल.
स स स अरे
स स
जाऊंगी.
दुल्हन सजाऊंगी. ग ग ग ग.
हा म्हणल्या म्हणल्या. काय
आता ग चालतं, परत ग चालतं.
बबू डाल की बाबू डाल की बबू डाल की बारीक
नाही नाही ब नाही ब नाही.
ब नाही रे, ग रे, ग रे. हो, पण आलं ब तर मस्त भारी वाटते जरा हिच्या. अरे
अध्यक्ष.
आता गणपती गणपती
गणपती गणपती सारे देवो गणेशाला
पूजती.
गणपती बाप्पा मोरया.
नाही.
त आलं बे, त नाही आलं.
हा मग तो आलं ना गणपती.
कस काय? भेंडी लागली ना तुमच्यावर अध्यक्ष. बाबा, पण ते शेवट काय झाला काय ना?
तर गणपती गणपती हा
आलं ना. का आलंय का?
पूजती.
ती तेरे बिना दिल ओ मेरी जान क्या करूं क्या
आता म्हणा तो. आता म्हणा आपल्या इथं. ओ मेरी जान, मैं क्या करूं, क्या
रा रे.
करूं.
क्या करूं.
अबे तुम्ही गाण्यातच काय नाही, कोणाला काय यायलंय? आम्ही दोघंच म्हणालो. सांग कोण काय म्हणायलंय? हा मग तुम्हाला ध्यानात
डन डन. ए ये आलं रे तुमच्यावर. ये ये.
देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. The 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 आलं. थांबा ना.
आपल्याला काम
मायो आपण काय ना, आपण देशावरतीच गाणे पाठ करा.
ल.
ल.
बर, ते फिरायला इकडे घेऊन जा ना. ते ठीक आहे, आता झाल्यावर इकडे फिरून सगळं व्हिडिओ कॉल करायला का?
जिलबी टाकले जिलबी.
इंस्टाग्रामला एक व्हायरल रील होती एका कवयित्रीची, तर तिची एक चारोळी होती, तर मी ती पाठ केली, म्हणजे ती थोडीशी लक्षात ठेवली आणि तिला एक कमेंट पण होती एक कवयित्रीची. कवयित्री अशी म्हणते, कसा धरावा नेम तुझ्यावर अजून आहे प्रेम तुझ्यावर, कसा धरावा नेम तुझ्यावर अजून आहे प्रेम तुझ्यावर, तू ऐवज दुसऱ्यांचा वेड्या कशा कसा करू मी क्लेम तुझ्यावर. तेव्हा नायक काय म्हणतो ऐका, जरूर कर तू क्लेम माझ्यावर, जरूर कर तू क्लेम माझ्यावर, होणार नाही ब्लेम तुझ्यावर, जरी मी ऐवज असलो असलो दुसऱ्यांचा वेडे, जरी मी ऐवज असल्या असलो दुसऱ्यांचा वेडे, तरी अजून आहे प्रेम तुझ्यावर, तरी अजून आहे प्रेम तुझ्यावर.
मस्त मोठाले गाणे म्हणाले असं ते येत नाही एवढं गाणं. काहीच नाही. काय काम आहे तुमचं? काल काल ल आलं ना, ल ल लॉंग ड्राईव्ह पे चल,
काय नाही आले?
लॉंग ड्राईव्ह पे चल. हे झालं का?
दिल ना बदली.
ये तो वही दीवानिया ओ ओ ए म्हणा म्हणा ओ जाना
बस मेरे.
काल नागिन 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 डान्स नचडा. ए डाल डा तुमच्यावर नच ना न.
व्हिडिओ काढताय ना.